ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी पोलीस ठाण्यामध्ये 2 सप्टेंबर रोजी अल्पवयीन मुलीस पळवून नेल्याबाबत अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगानं राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली अल्पवयीन मुलीस पळवून घेऊन जाणाऱ्या आरोपीस मदत करणाऱ्या पती पत्नीस गजाआड करण्यात आलाय. राहुरी तालुक्यातील एका गावामधनं अल्पवयीन मुलीचं अपहरण करण्यात आलं होतं आणि याबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये 2 सप्टेंबर रोजी अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू असताना पोलीस पथकानं आरोपीचा शोध घेतला. तर 3 सप्टेंबर रोजी अल्पवयीन मुलीस पळवून नेण्यास मदत करणारे आरोपी महेश प्रदीप निकम आणि अमृता महेश निकम या पती पत्नीला अटक करण्यात आली आहे. तसेच आरोपी महेश प्रदीप निकम यास न्यायालयाच्या समोर हजर केलं असता त्याला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आरोपीस पोलीस कस्टडी रिमांड मिळणं कामी सरकारी पक्षाच्या वतीनं सहाय्यक सरकारी अभियोक्ता सविता गांधले यांनी काम पाहिलं. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश वाघमारे, पोलीस हवालदार बाबासाहेब शेळके तसेच police Naik Pravin Bagul, police constable Iftekhar Sayyad या पोलीस पथकाकडनं सुरू आहे. अल्पवयीन मुलीस पळवून जाण्यास कोणीही मदत करू नये, अन्यथा त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल, असा सज्जड इशारा पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी दिलाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 taas, Rahuri. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.